सैन्याकडून सात दहशतवाद्यांचा खात्मा. जम्मूच्या सांबामध्ये लष्कराची कारवाई, घुसखोरीचा प्रयत्न पाडला हाणून. होशियारपूरमध्ये चिनी बनावटीचं मिसाईल सापडलं. कमाही देवी परिसरात मिसाईल सापडल्यानं खळबळ, पोलिसांकडून तपास सुरू. आकाश क्षेपणास्त्राचा प्रभावीपणे वापर, पाकिस्तानी हल्ले परतवण्यासाठी मिसाईलचा झाला वापर. मेड इन इंडिया आकाश क्षेपणास्त्र पाकिस्तानवर पडलं भारी. संरक्षण मंत्र्यांची बैठक सुरू, तीनही लष्कर प्रमुख बैठकीला उपस्थित. थोड्याच वेळात होणार पत्रकार परिषद. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेमध्ये वाढ. मुंबई, दिल्ली, चंदीगडसह महत्त्वाच्या शहरांमध्ये सुरक्षा वाढवली. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त. पाकिस्तानने केलेल्या गोळीबारात मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान. तोफांचा मारा झाल्यानं घरं छिन्न विच्छिन्न. एलओसी जवळ पाकिस्तानी सैन्याने केला होता गोळीबार. भारताचा पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक. सलाल धरणाचे तीन दरवाजे उघडले. पाकिस्तानमध्ये पुराची शक्यता.